नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. एका लोकप्रिय टी व्ही अभिनेत्रीचा मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेत्री आयेशा खान हिचे निधन झाले आहे. एकोणवीस जून रोजी तिच्या राहत्या घरी ती मृतावस्थेत आढळून आली. मिळालेल्या माहितीनुसार तिचा मृत्यू हा एक आठवड्यापूर्वीच झाला होता. पोलिसांना तिचा मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत आढळला आहे. आयेशा खान हिने जवळपास चार दशकापासून शो, टेलिफिल्म्स आणि चित्रपटात काम केले होते. ती एक यशस्वी टी व्ही अभिनेत्री म्हणून ओळखली जायची. ती शेवटची सौतेली ममता या शोमध्ये दिसली होती. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेत्री आयेशा खान हिला भावपूर्ण श्रद्धांजली.